आता मग लग्ना बिग्नाचं काय? आता ब- बापूवाडीमध्ये बरेच लग्नाचे राहिलेले आहेत सर्वजण. मग आता लग्न पुढच्या वर्षीपासून जरा बघायला, या मे महिन्यात लग्नाला काय भेटले नाही, तर मग आता पुढे बघूया.
दुरळा करायचे.
हो, मजा येईल. चला मग पुढे आता आपण बघूया अजून काय बघता येतं ते, भेटूया, निघूया मग, निघू, चला. नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. परत एकदा मी चाललो आहे केळशी बाजारपेठात. आपल्याला आज केळशीमध्ये अमित भाऊ यांचं लॉज कसं काही बांधलं आहे आणि काय भाडं तिथे देण्यात येतं, A C room, non A C, हे आपल्याला बघायला जायचं आहे. म्हणजे थोडी माहिती भेटेल. आणि माझ्या मित्राकडे पण दीपेशच्या हॉटेलला जायचं आहे आज, तिथे आपण नाश्ता करू. त्यांनी नवीन बांधलेलं आहे, तर मग तिकडे पण आज भेट देऊया. आज बरेचपैकी जे काही आय राहिलेले आहेत त्या व्हिडिओ आपण काढण्याचा प्रयत्न करूया. चला मग निघूया. निघालो आता घराच्या इथून आणि गावाला आता जो मोसम झालेला आहे तो पावसासारखा झालेला आहे थोडं. मी चाललोय बाजारात, इथून राईट मारूया आणि हे जातो केळशीला, आपल्या केळशी समुद्र किनाऱ्यावर, आणि हा जातो बाजारात. आपण आता बाजारात जाऊया. इथे सर्वांना जरा छोट्या छोट्या गल्ल्यात गावच्या गावच्या वाटा ज्या असतात त्या अशाच प्रकारे असतात. निघूया आता. आता वेलीला आलो, हे असं सर्व गावचं वातावरण आहे. वेलीतून जाऊया. पावसाला इथे पाणी खूप भरतं. सकाळच्या वेळी मॉर्निंगला समुद्रावर लोक जाऊन आले. पावसाचं वातावरण झालेलं आहे मस्त. एखादं इथे दोन तीन दिवसात पाऊस पडेल कदाचित, असं तरी वाटतंय. हे सर्व लाल मातीचा रस्ता आहे. ते चुकलो अर्ध्या रस्त्यात.
दोन या तीन मिनिटं लागतात आपल्या घरापासून बाजार. इथे समर्थ कृपा यांचं घर आहे, बस थांबते इथे. आणि दीपेशचं घर आहे, दीपेशचं हॉटेल पण आहे, ते मी तुम्हाला दाखवलं होतं गेल्या टायमाला, गेल्या व्हिडिओत. आणि आता आपल्याकडे गाडी आपण इथेच लावूया, पुढे लावायला भेटत नाही मग बाजारात. बाजूलाच मच्छी मार्केट पण आहे, बाजू एक नाका आहे, तिथं जाऊन जरा रुपेशला बघूया आपण. हा, आम्ही आलो केळशी बाजारात आता. हे केळशी बाजाराचं आहे सर्व भाजी मार्केट आणि आपलं हे बाजार. इथे अमित भाऊंचं दुकान आहे, ते अमित भाऊला पण भेटायचं. आता भेटूया आपण रुपेशला. ओ रुपेश भाऊ, काय चाललंय, कशा आहेत? तुला आहे तर जरा भेटून जाऊया. हे आता नवीन बांधलेलं आहे रुपेश भाऊंचं, छानपैकी एकदम. आणि आपलं हे भाजी घेतो आपण इथून दादाकडून. समोरच आहे इथे सर्व बस थांबतात दापोलीच्या केळशी आणि मुंबई गाड्या इथूनच जातात. इथे तरी नक्कीच येऊन जा मिसळ उसळ खायला. बरेच असतात काका बिका सर्व बसलेले आहेत इकडे आहेत, तिकडे आहेत तिथे सर्व इथं. सर्वांनी मिसळच घेतली आहे. भेटतील आपण बघायला बरेच आहेत. आपण गावात अजून फिरलो नाही, फेरफटका मारूया, अजून बरेच व्हिडिओ काढण्याचा प्रयत्न करूया. आपली मिसळ आली आहे आणि आता आपण सुरुवात करूया. जरा लिंबू लिंबू पिऊया. या मिसळ खायला भेटल्यात तर कधी. हम्म, मस्त. त्यामुळे मुंबईला नुसती पळापळ असते, ते वडापाव मिसळपाव हे पण चालू असतं तिथे. आणि आम मस्त बनवलं आहे. आलात नक्की भेट द्या बाजारात, रुपयाचंच आहे. आता आपण पुढचे बघूया. चला झालं मस्त. हे बघा एकदम पहिल्याच्या ह्याच्यात मस्त कसं बांधलेलं आहे. पहिले एकदम अशा पद्धतीत आहे आपलं केळशी बाजार. पुढे गेल्यावर मच्छी मार्केट आहे, ते तर मी दाखवलं होतं तुम्हाला.
किती जाऊ किती वर्ष झाले असतील हॉटेलला?
भरपूर होतील, पंचवीस वर्ष झाली.
पंचवीस वर्ष. आणि आत्ता हे नवीन बांधलेलं आहे, कधी याचं उद्घाटन झालं?
दहा तारखेला, दहा मे.
दहा मेला, म्हणजे आत्ताच रिसेंटली आत्ता झालं आहे. आम्ही वीस तारखेला आलो इलेक्शनच्या नंतर. पण पहिलं पहिल्याची ज्या आठवणी होत्या ना त्या ह्या आठवणी आता नाहीत. पण आता जसं जसं वर्ष वाढत जाईल तसं तसं चेंज होत जाईल. आता सर्वच नवीन नवीन बनत चाललेलं आहे. पण जबरदस्त मजा आली. आणि असं बांधलं या पद्धती या केळशीला एकदा मिसळ पाव खायला. मग भेटूया आता पुढच्या अजून काय आहे ते आपण बघूया बाजारात. हे बघा अमित भाऊ भेटले.
नमस्कार.
पप्पा असतात. पप्पा नमस्कार. अमित भाऊ आज भेटले, मी बरेच बाजू शोधत होतो, <laughs> ते आज मला रिसेंटली भेटले.
हो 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 हो.
मी बोला आता नाश्ता विष्टा करूया, बोललो जाऊया. आणि बघायला भेटणार की संध्याकाळी?
हो चालेल. संध्याकाळी पण चालेल.
संध्याकाळी मग आपण जाऊया. आणि अमित भाऊंचं तिथे लॉन्च नवीन बांधलेलं आहे, ते बघा दुसरं एकदम मस्त आहे, ते दाखवतो मी, इथूनच दाखवतो.
हो हो.
आपण संध्याकाळी त्याचं एक आतमधलं सर्व दाखवतो. काय बोलता बाकी अमित भाऊ, कुठे चालले ती?
मस्त मस्त. जरा पन्हाळचं काम आहे, तिकडे जातोय.
अच्छा बाबा बरे आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
बाकी काय चाललंय?
ठीक आहे, व्यवस्थित आहे.
आता पावसाची तयारी सर्व झाली असेल नाही?
हो हो हो, तेच प- पन्हाळे लावलेत ना, ते पाईपलाईन खेचायचं काम चालू आहे.
हो, चालू आहे.
हां, आता एकदम पावसाची म्हणजे सर्व बरेच जणांची आता तयारी झालेली आहे.
हो हो, आहे मुक्काम दोन तीन दिवस अजून.
बरोबर. मुक्काम आता उद्यापर्यंत हवं आम्ही.
हा.
बघा काका पण भेटलेत.
काय आंबे वगैरे खाल्ले की नाही?
आंबे काय नाही आता मुंबईला बरेच आंबे खाल्ले, कमी आहे कमी आहे.
नाही, आणि यंदा कमी आले तिकडे, उत्पादन पण कमी आहे आंब्याचं, बरोबर.
हां, आणि आम्ही ज्या काही इथे आल्याच्या नंतर सामान घ्यायला आम्ही येतो इथे, तर हे बाजारपेठला तुम्ही आलात ना इथे, तर समोर मच्छी मार्केटला जातो, आड्याला जातो. आणि आपल्याला मुंबईला जाण्यासाठी इथून हा रस्ता लागतो. तर गाड्या सर्व मुंबईच्या इथेच लागतात, दादाकडेच असतात गाड्या. तर आम्ही आम्हाला पण यायचं असेल तर आम्ही मुंबईवरून आल्यावर इथेच उतरतो, मग इथूनच जातो. पण आल्यावरती दादाला नक्कीच भेट जाते आमची. तर अमित भाऊला आम्हाला आम्ही घरी गेलेलो खूप चांगल्या पद्धतीत आम्हाला सर्व मित्रांना आणि घरच्या लोकांना एकदम घरासारखं असतं त्यांच्या, खूप बरं असतं त्यांच्या. मम्मी आपण बघूया संध्याकाळी एकदा प्रयत्न करूया त्यांच्या इथे भेट भेट देण्याची, ते काढूया. चला अमित भाऊ, हां संध्याकाळी भेटू. चला चला बाप्पा. आमचं केळशीचं बस स्टँड आहे छोटं, दादा पण बसलेला आहे इथे. आज आराम आहे, आज आराम आहे. हे बघा भाऊ आपले सर्व बसलेले आहेत बापले आपले. हे आमचे सरपंच होणार आहे एक दिवशी, तर सरपंच होतील नक्कीच गावचे. काय मामा बरे आहेत ना? सर्व भेटलेले आहेत. तर आता दोन दिवस राहिलेत, आपण नंतर निघायचं आहे मुंबईला. बस झाले, सुट्ट्या आपल्या संपल्या आता. काही ती मजा करायची होती ती केली. पा हां पावसामध्ये आता या टायमाला ते बाण टाकलेले आहेत तिथे जरा मजा येणार आहे. रोहन बोलत होता.
वळगण वळगण
हां, यांना ओळखत असाल ना तुम्ही? कबड्डीच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बघत असाल कधीतरी, मी त्याचे वेगळे व्हिडिओ टाकीन भेटले तर. आणि रोहन उके पण आहेत, पण ते नाही भेटलेत. आपण पुढे बघूया काय आता मग लग्ना बिग्नाचं काय. आता ब- बापूवालीमध्ये बरेच लग्नाचे राहिलेले आहेत सर्वजण. मग आता लग्न पुढच्या वर्षीपासून जरा बघायला, या मे महिन्यात लग्नाला काय भेटले नाही, तर मग आता पुढे बघूया.
दुरुळा करायचे.
हो, मजा येईल. चला मग पुढे आता आपण बघूया अजून काय बघता येतं ते, भेटूया, निघूया मग, निघू चला. हे बघा आता जातोय आम्ही घरी, तर बोललो फेरफटका मारून त्याला जायचं भावाला दापोलीला. अच्छा मी तुम्हाला सांगतो, ह्याला ओळखता तुम्ही? हा कोण आहे ह्याला ओळखता? केळशीमध्ये महालक्ष्मी यात्रा असते, त्यावेळी शेवटच्या यात्रेच्या दिवशी म्हणजे शेवटला त्या रथावरती जो रथावर असतो ते विराजमान होतात, ते हे आपले भाऊ बंधू असतात. तर काय कसं वाटतं त्यावेळी तुम्हाला रथावरती ते गुरव बोलतो ना आपण, त्यावेळी कसं वाटतं?
तिथे
का म्हणजे काय असं फील्ड होतं की तुम्ही ज्यावेळी शेवटला महालक्ष्मीच्या म्हणजे आपल्या हनुमान जयंतीला रथावर जाताना त्यावेळी तुम्हाला ते कसं असं रथ एवढे दोन तास पकडून ठेवता,
सगळं म्हणजे हौस लोकांची.
मग एवढी लोकं ते राब राब राबतात इथे तिथे पाडण्याचा प्रयत्न करतात, मग तेव्हा असं काय भीती वाटत नाही?
नाही, काय नाही,
हां, हे आपल्या केळशीतलं ज्या हनुमान हनुमान जयंतीला आपल्याला उत्सव होतो ना केळशीमध्ये, आम्ही माझे खास मित्रच आहेत, आम्ही भेट भेटत असतो, पण व्हिडिओ कधी काढायला भेटली नाही, त्याचे फोटोज आम्हाला भेटले नाही त्यावेळी आपण टाकले होते गेल्या वर्षी.
काही नाही. जत्रे जत्रे आलं ना आता.
गेल्या वर्षी या वर्षी नव्हतो जत्रेला, बरेच सुट्ट्या नव्हत्या म्हणून आलो नाही, पण हा भेटला असं.
हा, तेव्हाच यंदा मजा होत, यंदा मजा आली जत्रेला.
हां, मजा आली, मजा आली. आम्ही व्हिडिओ पाहिले सर्व, बरेच जणांची नी टाकले होते.
सा सहा साडेसात वाजली, साडेसात पावणे आठ वाजले असं.
साडेसात ना, हां, चिंचवडला असतात आणि भेट होतच असते आमची कधी कधी. तर आज बोललो वेळ भेटला आहे तर आज काढूया यांची व्हिडिओ. काय बाकी ठीक ना?
बाकी ठीक.
चला आपण निघूया आता, बरेच वेळ झाला, भाऊ तिथे वाट बघत असेल, त्याला गाडी द्यायचं आहे. तो जाणार आहे दापोलीला, चंडिका मंदिर तिथे जायचं आहे, पण मी नाही जाणार आहे.
जाणार कधी
उद्या उद्याचा दिवस आहे, बघू पावसामध्ये एक फेरफटका मारूया मासे पकडायला.
दिवस पावसामध्ये मासे पकडायला इथे पाती.
हां चल.
चला आता आम्ही निघ मी निघतो आता घरी. बाजारातून आलो, मस्त नाश्ता बिष्टा केला आणि अमितला पण भेटून आलो. बरं, आपल्या गावातली सर्वच मंडळी भेटली. छान एक असं एक वेळ येतात, सर्व भेटतात, त्यावेळी खूप बरं वाटतं. झालं असं ना की थोडं माझंही मन लागत नाही, कारण काल सर्व मुंबईला अर्धे निघून गेले. बहीण आली होती, मामाचा मुलगा होता, दोन्ही मुलं निघून गेली. मामा गेला दहिसरचा रिक्षा घेऊन, तर रिक्षामध्ये ते तिघंजणं गेले आणि बाबू राहिला होता प्रशांत, तो बसमध्ये गेला. तर आता आपलं पण उद्या शेवटचा दिवस आहे, मग सामान भरू, मग निघूया. बुधवारी सकाळीची गाडी, आपली स्वतःची गाडी करायची आणि पाच वाजता निघूया. मस्त वातावरण झालं हे बघा. आज काही ऊन नाही आणि पूर्ण एकदम शांत वातावरण आहे. थोडे ढग बीग काळे दिसतात आहे. झाले पावसाचं वातावरण आहे, पण काही पाऊस पडणार नाही. पण तरी ऊन कमी लागतो आणि जी गरमी होती ते तरी ठीक आहे, एवढी गरमी नाही होत आहे. असं हे गावचं वातावरण आहे. मन मोकळं होतं सर्व. बरेच दिवस होते, चार पाच दिवस. अशी पाच तारखेपर्यंत सुट्टी आहे, पण नको, आता उद्या निघूया आपण मुंबईला. उद्या एकात परवा मुंबईला पोचू. बरेच काम आहे तिकडे पण. मग चार पाच दिवस जरा डायरेक्ट गेल्या गेल्या मुंबईला आणि कामाला गेल्या बरं वाटत नाही. दोन दिवस जरा घरी राहिलो मुंबईला पण, तर मग आपला ते पण दोन दिवस भरून काढेल, नंतर मग आपल्याला लागूया कामाला. हे ते देऊळ आहे, गणपतीचं मंदिर आहे. आणि आपल्या सरळ गेल्यावर महालक्ष्मी मंदिर आहेत. महालक्ष्मी मंदिराला पण भेट द्यायची आहे. उद्या आपण सकाळी लवकर निघूया आणि महालक्ष्मीला भेट मंदिराला भेट देऊया. याकूब बाबा दरबार आहे तिथे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातलं बांधलेलं, त्याला पण आपण भेट देऊया. आणि अशी कोकणातली घरं, ही वस्ती बरेचपैकी आता चांगले घरं झालेत. पहिल्या अशी हे सर्व वाड्या भरल्या होत्या, पण वादळामध्ये सगळं खूपच नुकसान झालं. गावच्या ठिकाणी लग्न मंडप असलं तर जबरदस्त मजा येते. खरं तर लग्नाला गावीच मजा येते. खरं लग्न गावच्या ठिकाणी सर्व पद्धती बघायला भेटतात. त्यामुळे एक लग्न बोललं तर मुंबईचं लग्न बोललं तर पाहुणे मंडळी बोललं तर येतात, अक्षता टाकतात. लग्न झाल्याच्यानंतर मग रिसेप्शनला येतात, तेवढेच त्यांना जो वेळ भेटतो कामावरनं जशी सुट्टी भेटते तशी येतात. आता आपण चाललो वाडीतून मधल्या.
शॉर्टकट आहे, आपल्या घरी पोचू. मग जरा तिथे आता विश्रांती करू. दुपारी काय काम नाही, संध्याकाळी जायचं आहे समुद्रावरती. आणि घराच्या तिथून समुद्र आमचं जास्तीत जास्त तीन मिनटाच्या अंतरावरती आहे, चालत गेलो तर जास्त वेळ लागत नाही. आवाज पण येते समुद्राचा खूप तिथूनच. तर तुम्हाला कशी वाटली व्हिडिओ कमेंट करून तुम्ही नक्की सांगा आणि तुमचं सपोर्ट खरं तरी असू द्या. तुम्ही लाईक शेअर जरी नाही केलं तरी चालेल, पण सबस्क्राईब करा कम माझ्या चॅनलला. बेल आयकॉनला दाबायला पण विसरू नका, कारण का त्याच्यामध्ये तुम्हाला नोटिफिकेशन नोटिफिकेशन येत राहील आणि मी ज्यावेळी ती व्हिडिओ बनवेन त्यावेळी टाकेन त्यावेळी तुम्हाला बघायला भेटेल, म्हणजे तुमच्या मोबाईलवरती ऑटोमॅटिक येईल ती. म्हणून जॉईंट व्हा. असेच नवीन नवीन व्हिडिओ आपण काढण्याचा प्रयत्न करू, ठेवायचा प्रयत्न करू. सुंदर असं हे वादलामध्ये सर्व हे वाट लागली होती नारळाची झाडं, तिथं बरेच होती झाडं, आता खूप कमी आहेत. असे शेतातले आमचे आणि वाडीतले रस्ते इथून आपण निघूया. हा ते संध्याकाळच्या वेळी पण इकडचं कामाचं पण टाईम वेगळा आहे. सकाळी आठ ते ते बारा आहे आणि मग दोन ते चार आहेत, असं टायमिंग असतं. बऱ्यापैकी ठीक आहे, पण मजुरी आणि खूप कमी असल्यामुळे अनेक लोकं सर्व मुंबईलाच असतात कामाला, गावी कोण नसतो इथे. सर्व वयस्कर लोकं असतात या टायमाला. आता पावसाच्या टायमाला पर्यटक म्हणून लोकं येतील बरेच. मे महिना आता निघून जाईल आणि बहुतेक लोकं एप्रिल मेमध्ये येऊन गेलेत आणि या टायमाला काही आंबे पण नाहीत गावात. पहिला बोलायला जरा भीती वाटायची आणि समजायचं म्हणजे मध्येच काय बोलायचं काय नाही, तर आता जरा एकदम माहिती पडलं की आपल्याला व्हिडिओ काढायची कसे, काय क कसं बनवायचं, ह्या गोष्टी आम्ही आता शिकत आलो आहे. बरेच व्हिडिओ बघितले आणि बरेच मित्र मित्रमंडळी आहेत, त्याच्यामुळे त्या व्हिडिओ बघून आम्ही शिकत असतो. तर आता आपण आलो इथे, आपल्या इथे बाहेर पडलो, तर नक्कीच आपलं सपोर्ट असू द्या आणि एकाच आपल्या व्हिडिओला म्हणजे तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट करून नक्कीच सांगा. आणि हे आलं आता आपल्या मामाचं घर, तिथे आपण त्या घरी राहतो वरती. हे असं आहे इथे एकदम समोर आहे मच्छी पकडायला. आता ते पाणी पावसामध्ये भरेल तेव्हा मजा येईल. त्यावेळी बघतायत बोलतायत सतरा तारखेला अठरा तारखेला जूनला जमलं तर मग येऊया.
हे आपली इथे गाडी लागते. आता भाऊ दापोलीला गेला आहे, वहिनी आणि हे लोक. तर व्हिडिओ मी आता इथेच संपवतो आहे. आम्ही पोचलो, मी पोचलो घरी आणि आज संध्याकाळी मस्त जाऊ समुद्रावर. आता जास्त काही ब्लॉक नसेल, एखाद उद्या महालक्ष्मी मंदिराचा ब्लॉक करू आणि याकूब बाबाचा दर्ग्याचा एक काढूया. चला भेटूया. आलो घरी. हे असे कोकणातली घरं आहेत, सुंदर एकदम असे सर्व लाईनीत आहेत घर असतात आपल्या नात्यामध्ये. हा एक तर आपलं आतलं घर बघायचं होतं ना, ते पण बघा. हे आहे मामाचं घर. आम्ही पहिल्या रूममध्ये झोपलो. इथे टी व्ही आहे. इथे आपली थोडीशी अशी तडवी दिली आहे. परत मग हे एक मधलं रूम, इथे सर्व हे असं आहे. खाली कबड बिबड ठेवलं आहे, बघूया. हे आणि आपलं किचन सर्व इथे मुंबईवरून आल्यावर साई सामान साहित्य घेऊन येतो. हे बघा काय चाललंय या इथे चाललंय,
काय जेवायचा टाइम झाला.
भाकरी बनवत आहेत चुल्यावर. ते काय गरे टाकलेत का फणसाचे? हे बघ. आणि हे आजीकडे जायचं ना, ते ते कॉलगेट कॉलगेट पण आणलेले आहेत.
ते ठेव तिथे कोलगेट पण दोनच आहे.
हां कॉलगेट आणले आहेत. बघा मग आम्ही भाकरी हे करते. आता वरती तुम्हाला दाखवतो वरती काय केलं आम्ही. वरती मस्तपैकी गावचे झाप लावलेले आहेत, जबरदस्त मजा येते. पण ते गावच्या पद्धतीसारखे केले. पहिलं ओपन होतं, ही जाळी आहे. हे बघा, हे नारळाचे झाप आहेत, ते पूर्ण असे लावून घेतलेले आहेत गावच्या पद्धतीत. सुकलेले होते, वाडीतून आणलेले, तर एक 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 करून बांधलेत आणि आपलं समोर पण बांधलेत. आणि हे आपल्या रात्रीचा इथे मुक्काम असतो. मस्त थंड वारा येतो, पंखे लावलेले आहेत. मग रात्री काय जाळी लावली आहे तर मच्छर बिच्छर येत नाही. कपडे बिपडे सर्व वाळत इथेच घालायचे. पाण्याची टाकी आहे वरती, आपलं बाथरूम बिथरूम सर्व आहे. इथे बघा, इथे बाथरूम बिथरूम आहे, आंघोळ बिंघोळ, नळ बिल पाण्याचं सर्व आहे मस्तपैकी. आणि इथून तर हे दिसणार नाही तरी आपण बांधले आहे म्हणून असं एक वातावरण आहे. आम्ही इथे राहतो आणि उद्या निघणार आहेत, तर त्याच्यामुळे हे तुम्हाला बनवलं नव्हतं म्हणून दाखवायचं होतं, ते मी ह्याचा याच व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडली तर नक्कीच आपले चांगले कमेंट टाकायला विसरू नका. बाय.